एका छोट्या गावात हरिभाऊ नावाचा भक्त राहत होता. त्याचं आयुष्य अगदी साधं होतं. शेतात काम करणं, घरचं सगळं पाहणं आणि रोज संध्याकाळी स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर बसून जप करणं ही त्याची रोजची दिनचर्या. पण एका दिवशी हरिभाऊला अचानक प्रकृती खालावली. डॉक्टरांनी सांगितलं, थोडं जपून राहा, आयुष्य जास्त शिल्लक नाही. हे ऐकून हरिभाऊ गप्प बसला. पण मनात एकच विचार, स्वामी समर्थांचं दर्शन घेता आलं नाही तर आयुष्य अपूर्ण राहिलं तर जमा. घरच्यांनी सांगितलं, तुम्ही आराम करा, आता प्रवास करणं शक्य नाही. पण हरिभाऊ म्हणाला, स्वामींचं दर्शन हेच माझं औषध आहे. त्याने गावातल्या स्वामी समर्थ मंदिरात जायचं ठरवलं. शरीर थकलं होतं, पण मनात श्रद्धेची ताकद होती. तो मंदिरात पोहोचला आणि समोर स्वामींची मूर्ती पाहिली. त्या क्षणी त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने हात जोडले आणि म्हणाला, स्वामी, तुमचं शेवटचं दर्शन झालं तरी पुरे. अचानक मंदिरात मंद वारा सुटला, अगरबत्तीचा सुगंध पसरला आणि मूर्तीसमोरच्या दिव्याची ज्योत हलली. हरिभाऊने डोळे मिटले. त्याला जाणवलं, कुणीतरी त्याच्या डोक्यावर हात ठेवतोय. हळूहळू म्हणाला, स्वामी, तुम्ही आलात का? आणि त्या क्षणी त्याचं शरीर शांततेने थंड झालं. लोक म्हणतात, त्या दिवशी मूर्तीवरचा चंदनाचा टिळा ओला झाला होता. जणू स्वामी समर्थ स्वतः त्याला आशीर्वाद देत होते. घरच्यांनी जेव्हा ते दृश्य पाहिलं तेव्हाच त्यांना समजलं, स्वामी समर्थांनी त्याला शेवटचं दर्शन दिलं होतं. तर मित्रांनो, आजची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमची जर स्वामींवरती श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.